गोदावरी नदीला आला पूर. गिरनाई नाला, अडबंगनाथ मंदिर चर, भामाठाण माळवाडगाव रोडवरील चर दुथडी भरून, भामाठाणमधील सर्व पिके पाण्याखाली. गोदावरी नदीला पूर आल्यामुळे भामाठाणमध्ये अनेक पूरग्रस्त नागरिकांना, शेतकऱ्यांना आपल्या जनावरांसह सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. अजून जे पाण्याच्या कडेला राहिलेले आहेत त्यांना पण शासनाच्या कर्मचाऱ्यांनी व भामाठाण ग्रामस्थांच्या मदतीनं सुरक्षित स्थळी जाण्यास सांगितलं आहे. ढगफुटी सदृश्य पावसामुळे आधी शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यात गोदावरी नदीला पूर, सर्व नाले, सर्व घरांना फुल पाणी आलं असून त्यामुळे शेतकऱ्यांची संपूर्ण पिकं पाण्याखाली गेली आहेत. तसेच शेतकऱ्यांना स्वतःचा जीव व जनावरांची चाऱ्याचं नियोजन करण्यास शेतकरी पूर्णपणे हतबल झाला आहे. भामाठाणमधील शेतकऱ्यांचे कपाशी, सोयाबीन, मक्का, घास, कांदे, कांदेरोप, ऊस असे सर्वच पिकांचं शंभर टक्के नुकसान झालं आहे. तरी संपूर्ण श्रीरामपूर तालुक्यात ढगफुटी होऊन शेतकऱ्यांचं संपूर्ण नुकसान झालं असून भामाठाण तर संपूर्ण श्रीरामपूर तालुका ओला दुष्काळ म्हणून शासनानं जाहीर करावा अशी शेतकऱ्यांचे सरकारकडे मागणी आहे. तसेच आर्थिक मदत शेतकऱ्यास त्वरित करावी. गोदावरीच्या पुरामुळे शेकूबाबा देवस्थान, मळईचा संपूर्ण भाग, भामाठाण खानापूर रोड, भामाठाण कमलपूर रोड हा संपूर्ण भाग पुरामुळे पाण्याखाली आला आहे. गिरनाई नाला, अडबंगनाथ मंदिर शेजारचा चर, भामाठाण माळवाडगाव रोडचा चर या चराच्या पाण्यामुळं भामाठाणमधील शेतकऱ्यांचं संपूर्ण पिकांचं शंभर टक्के नुकसान झालं आहे. तरी शासनानं ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्याला योग्य ती मदत करावी अशी संपूर्ण मागणी श्रीरामपूर तालुक्यातील शेतकऱ्यांची आहे. तसेच सरकारनं शेतकऱ्यास ताबडतोब मदत जाहीर करावी. यावेळी अनेक शेतकरी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. आपल्यासाठी India Super News Marathi Bhamathan प्रतिनिधी राजू काजींसह मुनीर सय्यद.